नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. सेवाभावी उपक्रमांमधून शिवसेना मजबूत करणारे पंकजभाऊ कोद्रे यांना मनपा निवडणुकीची उमेदवारी फिक्स असून त्यांचा आगामी वाढदिवस नगरसेवक म्हणून साजरा होईल असा विश्वास पुणे शहर शिवसेना शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी मुंढवा येथे बोलताना व्यक्त केला. शिवसेना ओबीसी आघाडी पुणे जिल्हा प्रमुख पंकजभाऊ कोद्रे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन मुंढव्यात करण्यात आले होते. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. या प्रसंगी आमदार चेतन तुपे पाटील, शिवसेना ओबीसी आघाडी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे, माजी उपमहापौर बंडूदादा गायकवाड, निलेश मगर, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, हिमाली कांबळे, हेमलता मगर, पूजा कोद्रे, मयूर खलसे, समीर कोद्रे, रुपेश तुपे, शंतनू जगदाळे, सोमनाथ शिंदे, सुनील गायकवाड, समीर गायकवाड, शिवसेना नेते अमरदादा घुले, विकीभाऊ माने, अभिजित बोराटे, दीपक कुलाळ, शैलेंद्र शेलार, अक्षय तारू, शक्ती प्रधान, सिद्धार्थ भानगिरे, ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोद्रे, भाजपा नेते संदीप लोणकर, किशोर धायरकर, उपसरपंच प्रमोद कोद्रे, बबन जगताप, उद्योगपती निलेश मंत्री, विनोद लोणकर, आरपीआय नेते महादेव दंदी, कालिदास गायकवाड, गौरव जाधव, पंचायत समिती सदस्य जितीन कांबळे, जोशीला कांबळे, अनिल लोणकर, शिवसेनेच्या नेत्या निशिगंधा थोरात, राजश्री माने, स्मिता साबळे, संजना कोद्रे, वंदना कोद्रे, गौरी पिंगळे, रवी कोद्रे, माऊली ताम्हाणे, गणेश उबाळे, सुभाष बांदल, अनिल लोणकर, बाळासाहेब लोणकर, सुनील लोणकर, संदीप बुर्डे यांच्यासह मुंढवा, कोरेगाव पार्क, घोरपडी, हडपसर, मांजरी, केशवनगर परिसरातील हजारो नागरिकांनी उपस्थित राहून पंकजभाऊंचे अभिष्टचिंतन केले. शिवसेनेने कोट्यावधी रुपयांची विकास कामं राबवली असून येणाऱ्या मनपा निवडणुकीत सेनेचा भगवा फडकवणार असा विश्वास यावेळी व्यक्त करत सर्वांनी मनपा निवडणुकीत पाठीशी उभे राहावे असे आवाहन पंकजभाऊ कोद्रे यांनी बोलताना केले. वाढदिवसाच्या निमित्ताने पंकजभाऊंच्या मित्रपरिवाराने भव्य महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. याचा लाभ शेकडो नागरिकांनी घेतला. पाहूया हा वृत्तांत.
पंकजजी कोद्रे यांचं काम गेल्या अनेक वर्षापासून त्या मुंढवा असन, कोरेगाव पार्क असन, मगरपट्टा असन, या संपूर्ण परिसरामध्ये सत्ता ग्रुपच्या माध्यमातून अनेक कामं त्यांनी या ठिकाणी केलेली होती. शिवसेना पक्षामध्ये आल्यानंतर निश्चितच एक चांगला काम करणारा कार्यकर्ता, सर्वांना घेऊन चालणारा कार्यकर्ता, नेहमी यांच्या येथील सुखदुःखात काम करणारा कार्यकर्ता आणि विकासासाठी झटणारा कार्यकर्ता, आज त्याचा वाढदिवस आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये त्याच्या हातून या भागाची चांगल्या प्रकारची सेवा हो आणि पुढच्या वर्षी ज्या दिवशी वाढदिवस असेल तर आमच्या शिवसेना पक्षाचा या भागातला नगरसेवक असेल, अशा प्रकारच्या शुभेच्छा मी सर्वांच्या वतीने देतो.
त्याच्या घरामध्ये काही अडीअडचण असली तर धावून जाणारा असा आमचा पंकज भाऊ. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त आज सर्वच मंडळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमलेले आहेत. मी आमच्या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पंकज भाऊंना उत्तम आरोग्य लाभावं, त्यांच्या हातून जनतेची सेवा घडावी, या परिसराचा विकास व्हावा आणि त्यांच्या सर्व राजकीय इच्छा आकांक्षा येत्या वर्षामध्ये पूर्ण व्हाव्यात अशा प्रकारच्या सदिच्छा.
पंकज सारखा तरुण जर या तुमच्या या नगरपालिकेमध्ये नगरसेवक गेला तर खऱ्या अर्थानं तुमच्या भागाचा विकास होतो. माझ्या पाठीमागे उभं टाकलेले अमरजी घोडे असतील, यांनी स्वीकृत नगरसेवकाच्या माध्यमातून प्रचंड मोठ्या कोट्यावधी रुपयाचा निधी या भागात आणले आणि आमचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे हे देते देणारे आहेत. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, निश्चितपणे पंकजजीला या वाढदिवसाच्या निमित्ताने एकच शुभेच्छा देतो की पंकज नक्कीच महापालिकेमध्ये जातील आणि पंकज महापालिकेत जाऊन तुमच्या सामान्य माणसाचा आधार होईल यात मला विश्वास आहे. आणि निवडणुकीत सुद्धा मी या ठिकाणी पंकजसाठी महाराष्ट्रात फिरत असताना तुमच्या मतदारसंघात आठ दिवस या ठिकाणी मी माझा मुक्काम ठेवेल असं घोषित करतो.
पंचायत पदावर नसताना जे काही छोटी मोठी कामं केली त्या कामाचेच प्रतीक आज हे जनसल्लोळ आहे. आज ही जी लाट आहे जनसमुदायाची, काही पद नसताना छोट्या मोठ्या गोष्टी मी काही ना काही करत आलो. त्याच माझ्या वाढदिवसानिमित्त आज एवढे अखंड गर्दी जमा झाली, अक्षरशः मला सुद्धा विश्वास बसत नाही. सामान्य घरातील मुलं काहीतरी करतो आणि त्याला कोणतरी पाठबळ देतं, मला आज त्या जनसमुदायामुळे समज समजून आलं. सर्वसामान्य घरातील मुलं काहीतरी करतो, त्यासाठी सर्व जनतेने मला पाठबळ द्यावे. शंभर टक्के मी मुंढवा प्रभागामध्ये, मुंढवा परवा घोरपडी या प्रभागामध्ये शंभर टक्के मी भगवा फडकावणार म्हणजे फडकावणार.
मुंढवा परिसरातनं पंकजदादा कोद्रे या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने विजयी होतील. वीस टक्के राजकारण आणि ऐंशी टक्के समाजकारण याचं तंतोतंत पालन करणारे पंकजदादा आहेत आणि आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जे काही हजारो कार्यकर्त्यांची इथं लगबग झालेली आहे त्याचा स्पष्ट विरोधकांना संदेश आहे की या प्रभागातनं धनुष्यबाण शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये गुलाल नक्की लावणार.
आदरणीय युवा नेते पंकजभाऊ कोद्रे यांचा आज वाढदिवस, त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम आयोजित केले, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो. भविष्यामध्ये त्यांचं स्वप्न साकार व्हावं अशी आपणा सर्वांची इच्छा आहे, ती इच्छा पूर्ण व्हावी अशी शुभेच्छा सदिच्छा देतो.
येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या इलेक्शन आहेत आणि त्यांच्या मनात जे स्वप्न आहे ते आई तुळजाभवानीच्या कृपेने त्यांना त्यात यश मिळो आणि त्या ठिकाणी त्यांचं स्वप्न पूर्ण हो, एवढ्या या शुभेच्छा त्यांना वाढदिवसा दिवशी देतो.
मांजरी, केशवनगर, मुंढवा असेल, घोरपडी असेल, या सगळ्या प्रभागामध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. शिवसेनेची जास्तीत जास्त सीट या ठिकाणी निवडून येणार म्हणजे येणार. शिवसेनेचा महानगरपालिकेवर पुणे जिल्ह्यातलं भगवा फडकवणार शिवसेना शंभर टक्के.
पंकजदादा कोद्रे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रथमतः त्यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या राजकीय वाटचालीमध्ये त्यांना यश प्राप्ती हो.
खूप कमी कालावधीमध्ये पंकज भाऊंनी या भागामध्ये सातत्याने नवीन नवीन उपक्रम राबवून या ठिकाणच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अग्रक्रमाने सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा या पंकज भाऊंना त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या राजकीय आशा, आकांक्षा, इच्छा पूर्ण होत.
वाढदिवसानिमित्त सकाळपासून त्यांनी खूप काही उपक्रम घेतले समाज उपयोगी. आज प्रथम त्यांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांच्या मनातील इच्छा, आकांक्षा या पूर्ण होत ही मंगलचरणी प्रार्थना करतो आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांना नगरसेवक होत ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.